नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपण जे पोळीसाठी गव्हाचे पीठ वापरतो त्या पिठापासूनच एकदम मस्त खमंग खुसखुशीत बिस्किटासारखी अगदी खुसखुशीत असणारी बट्टी केली आणि बट्टी करत असताना एक छोटीशी ट्रिक वापरली, त्यामुळे एकदम मस्त खुसखुशीत ही बट्टी झाली. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका प्लीज. सर्वात पहिले गव्हाचे पीठ चाळून घेऊ. घरातली जी मोठी वाटी आहे त्या वाटीने मी गव्हाचे पीठ घेतले, दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतले. आणि आता मी सध्या बारीक चाळणीने चाळत आहे, कारण जाड जी चाळणी ती ओली आहे, तुम्ही मात्र जाड चाळणीने चाळून घ्या. हे बट्टीचे जे पीठ असते ते थोडेसे रवाळ असते. आता याला रवाळ टेक्स्चर आणण्यासाठी यामध्ये टाकून घेऊ अर्धी वाटी रवा. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी मी अर्धी वाटी रवा घेतला. झिरो पॉईंटचा रवा आहे हा, जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून तो घ्या आणि चाळून घ्या. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून देऊ. अर्धा चमचा ओवा घेतला, तो हातावर कुस्करून यात टाकून देते. ओव्यामुळे चव तर छान लागते बट्टीची, सोबत बट्टी पचायलाही हलकी होते. हळद टाकून घेतली पाव चमचा. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. बट्टी छान अशी खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये मोहन टाकून द्यायचे. मोठ्या चमचा जो असतो पोहे खाण्याचा, त्याने मी एका वाटीला चार चमचे असे तेलाचे मोहन टाकून देत आहे. तेल चांगले तापून घेतले. तुम्ही तेलाऐवजी तूपही टाकू शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं, पण सुरुवातीलाच हात नाही घालायचे यामध्ये, कारण हाताला चटका बसू शकतो. चमच्याने मिक्स केलं की त्यानंतर हाताने छान असं चोळून घ्यायचं. हे बघा, छान असं चोळून घेतलं. आता याची मूठ बांधून बघितली तर छान अशी मूठ तयार होते, म्हणजे गोळा बांधला जात आहे, म्हणजे छान असं मोहन यामध्ये पडलेलं आहे. असं मूठ बांधल्या गेली नाही तर एकाच चमचा तेल आणखीन टाकून घेऊ शकता. आता बट्टी छान अशी खुसखुशीत व्हावी, बिस्किटासारखी व्हावी म्हणून यामध्ये दही टाकून द्यायचं. जो मोठा चमचा आपण सुरुवातीला तेल टाकण्यासाठी घेतला होता त्याच चमच्याने मी चार चमचे दही यात टाकून दिले आणि दही फ्रीजमधून ऑलरेडी काढून ठेवलेले होते. आता हा छोटा चमचा घ्यायचा, मोठा चमचा नाही घ्यायचा. छोट्या चमच्याने अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा यात टाकून दिला. तुम्ही बेकिंग सोडाही घेऊ शकता किंवा इनोही घेऊ शकता. आणि तो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर दोन तीन चमचे पाणी टाकून दिले. आता दही, ते पाणी आणि सोडा हे सर्व साहित्य या पिठामध्ये छान असं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं. तुम्ही असं करत नसाल तर असं करून बट्टी करून बघा, खूप छान आणि मस्त अगदी खुसखुशीत होते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर चांगलं पीठ मळून घेऊ. हे बघा, असं हे पीठ मळून झालं. एकदम घट्ट पीठ मळून घेतलं मी. बट्टीसाठी घट्ट पीठ मळायचं, पतलं पोळीसारखं पीठ नाही मळायचं. असं प्रेस केलं तर पटकन प्रेस होत नाही, ते जोर देऊन प्रेस केलं तर आतमध्ये जात आहे. आता हे मळलेलं पीठ जे आहे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं, कारण यात रवा वगैरे म्हणून यावर सुरकुत्या पडू नये म्हणून असं झाकण ठेवून देऊ आणि हे बाजूला ठेवून देऊ.
आता पीठ भिजत आहे तोपर्यंत वरणाला फोडणी देऊन घेऊ. एक छोटी वाटी भरून वरण मी ऑलरेडी शिजवून घेतलं. शिजत असताना फक्त यात हळद टाकून घेतली आणि थोडंसं तेल टाकून घेतलं होतं. कढईमध्ये भाजी करायचा जो मोठा चमचा आहे त्याने थोडंसं कमी भरून तेल घेतलं. तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग टाकून दिले. हिंगामुळे वरण पचायला सोपे जाते. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, तेही त्यात टाकले. चार पाच हिरव्या मिरच्याही टाकून दिल्या तुकडे करून. सात आठ पानं कढीपत्त्याची टाकली. आता हे सर्व साहित्य छान असं मिडियम गॅसवरती परतून घेऊ. हे साहित्य बघा छान असं परतवलं गेलं. आता यामध्ये एक चमचा भरून लसूण अद्रकची पेस्ट टाकून देते. लसूण अद्रकची पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजे जवळपास एखाद मिनिटभर असे यात परतून घ्यायचं, जास्त वेळ नाही परतवायचं. सर्व साहित्य छान परतवले की लाल तिखट घेतले दीड चमचा, गरम मसाला घेतला अर्धा चमचा, तर येण्यासाठी बेडगी मिरचीचे तिखट घेतले अर्धा चमचा. आता हे सर्व साहित्य एकदम कमी गॅसवरती परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे चिंचेचा कोळ. मी सात आठ चिंचेचे बुटकाने थोडासा गूळ भिजत घातला होता, त्याचं पाणी यामध्ये टाकून दिलं. त्यामुळं खूप छान आणि मस्त आंबट गोड हे वरण तयार होते. ते सर्व साहित्याला छान अशी उकळी आली की त्यात जे वरण आपण घोटून घेतलं होतं सुरुवातीला ते टाकून दिलं. आता जसे घट्ट पातळ लागते त्यानुसार यात पाणी टाकून हे वरण शिजून घ्यायचे, म्हणजे याला उकळी येऊ द्यायची आहे. मी एवढे पतले वरण करून घेतले. त्यानंतर यात आता चवीनुसार मीठ टाकून घेते आणि मीडियम गॅसवरती या वरणाला उकळी येऊ देते. याला उकळी येत आहे तोपर्यंत बट्टीचे गोळे तयार करून घ्यायचे. आता याला उकळी येऊ देऊ. वरणाची पूर्ण तयारी करेपर्यंत, वरणाला फोडणी देईपर्यंत हे पीठ छान असे भिजले जाते. आता याला थोडासा तेलाचा हात लावून घेऊ आणि पुन्हा डबल हे चांगले मळून घेऊ. पीठ चांगले मळून घेतले की त्यातला छोटासा गोळा काढायचा. हे बघा या पद्धतीने गोल करून घेतला की त्याची अशी पारी तयार करून घ्यायची. आता तुम्ही थोडंसं पोळपाटावरही लाटू शकता, पण काही आवश्यकता वाटत नाही पोळपाट भरण्याची. अशा पद्धतीने करून घेतलं की त्याला तेल लावून घ्यायचं. नंतर त्याची अशी घडी करून घ्यायची अर्ध्यातून आणि पुन्हा त्याची अर्ध्यातून अशा पद्धतीने घडी करून घ्यायची. आपण घडीची बट्टी नाही करणार आहे, पण थोडंसं त्या प्रकारेच हा गोळा तयार करून घेणार आहे, उंडा तयार करून घेणार आहे. नंतर याचे तोंडा अशा पद्धतीने दुमडून घ्यायचे आणि गोल गोळा करून घ्यायचा. असा गोल गोळा झाला की नंतर या गोळ्याला तेल लावून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने बाकीचे गोळे मी आता करून घेते. खूप सोपी पद्धत आहे. चार पाच गोळे करेपर्यंत छान अशी या वरणाला उकळी आली. आता यावर कोथिंबीर टाकून देते बारीक चिरून घेतलेली आणि हे वरण बाजूच्या गॅसवर ठेवून देते. मस्त असं चवदार चविष्ट आंबट गोड वरण तयार झालेलं आहे. आणि इथं पाणी उकळायला ठेवून देते इडली पात्रात.
इडली पात्रामध्ये हे गोळे आपण वाफवून घेणार आहोत, त्यामुळे छान असे तयार होईल. याची चवही छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आणि इडली पात्राच्या ज्या प्लेट्स आहेत त्या एक नंबरची नाही घेतली, दोन नंबरची घेतली, तीन नंबरची न घेता चार नंबरची घेतली, म्हणजे एका आड एक प्लेट घेतली. आता ही जी प्लेट्स आहे हे इडली पात्रात ठेवून देते. खाली एक तांब्याभर पाणी उकळण्यासाठी ठेवून दिले. त्यानंतर वरची प्लेट ठेवते. खालच्या गोळ्यावर वरच्या प्लेटचे छिद्रे आणि खालच्या छिद्रावर वरच्या प्लेटचा गोळा येईल अशा पद्धतीने ठेवून दिलं. आता फुल गॅसवरती अकरा ते बारा मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून देते आणि वाफ जाऊ नये म्हणून ओझेही ठेवून दिले. फुल गॅसवरती बारा मिनिटं झाले. या बट्ट्या जे आहे ते वाफवून घेत आहोत आपण. आता या त्यावरचे ओझे काढून घेते आणि झाकणही काढून घेते. आणि बट्टी बघा एकदम मस्त टम्म फुगून आलेली आहे. आता सुरुवातीची बट्टी आणि ह्या बट्टीमध्ये फरक दिसून येत असेल. आता ही शिजली की नाही आतमध्ये त्यात टूथपिक किंवा असा चाकू घालून बघायचा, एकदम वरती चालले ते. आता चाकू त्यातला काढून घेते आणि बघ क्लीन निघालेला आहे चाकू, म्हणजे छान अशी बट्टी झालेली आहे. मी आता हे गोळे खाली काढून घेते, गोळे एक एक करून काढून घेते आता आणि थंड होऊ देते. त्यानंतर हे कट करून घेणार आहे. सर्व गोळे काढून घेतल्यानंतर थंड होऊ दिले. आता हे कट करून घ्यायचे. हव्या त्या आकारात बट्ट्या कट करू शकता. आता मी या ठिकाणी एका बट्टीचे दोन भाग करून त्यानंतर त्याचे तीन तीन भाग करणार आहे, म्हणजे एका मोठ्या गोळ्यापासून जवळपास सहा बट्ट्या करणार आहे. आणि आतमध्ये सुद्धा टम्म फुगलेले मस्त अशी जाळी आलेली आहे. आता याचे कट करून घेते. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कट करून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने सर्व बट्ट्या कट करून घेतल्या, काही लांब लांब केल्या, काही अशा चौकोनी टाईप केल्या. आता हे तळून घ्यायच्या. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये बट्ट्या सोडून द्यायच्या. तेल गरम झाल्यानंतर गॅस मिडियमच करायचा आहे बट्ट्या तळत असताना, म्हणजे आतपर्यंत छान अशा तळल्या जातात. वरचा फेस थोडा कमी झाला की बट्ट्या हलवून घेऊ आता. आणि खूप छान आणि मस्त तळल्या जातात. मिडियम गॅसवर तळायचा आणि पूर्ण एक बॅच तळायला जवळपास चार ते पाच मिनिटं लागतात. हे बघा छान असा डार्क कलर आला गोल्डन. त्यानंतर काढून घ्यायच्या. अशा तळल्यामुळे आतमध्ये कच्च्या राहत नाही, मस्त खुसखुशीत लागतात, चवीलाही खूप छान आणि मस्त होतात ह्या बट्ट्या. कारण हे पीठ आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं भिजवून घेतलं आणि मिडियम गॅसवर तळल्यामुळे आतपर्यंत तळल्या जातात. अशाच पद्धतीने मी बाकीच्या बट्ट्याही तळून घेते. बघा एकदम छान आणि मस्त अशी बट्टी तयार झालेली आहे, अगदी खुसखुशीत झालेली आहे. दोन बोटाने तोडली तरी ती तोडल्या जाते, कुस्करल्या जाते आणि खाताना खूप छान आणि मस्त लागते. तुम्ही एक वेळा नक्की करा अशी बट्टी, उपास सोडायला करा, कोणी पाहुणे आल्यानंतर करा किंवा घरीच खायला करा. चवीला खूप छान आणि मस्त लागते. आणि बट्टी खाताना अशी चुरून त्यावर वरण टाकून तूप टाकून खा, चव खूप छान आणि मस्तच लागते. मी आता हे खाते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.